Pachora तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या अनुदानात एक कोटी बावीस लाखांचा अपहार झाल्याचे प्रकरण गेल्या आठवड्यात उघडकीस आले होते. याबाबत Pachora शहरासह जिल्ह्यातील तीनशे सदोतीस तरुणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेले विद्यार्थी आणि बेरोजगारांना Pachora येथील तहसील कार्यालयात येऊन लेखी स्वरूपात पुराव्यासहित खुलासे सादर करावे लागणार असल्याची माहिती आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. Pachora तहसील कार्यालयातील लिपिक अमोल भुई व प्रशिक्षणार्थी गणेश चव्हाण यांनी या तरुणांशी संपर्क साधून त्यांचे आधार कार्ड नंबर व बँक खाते क्रमांक घेतले. त्यानंतर त्या खात्यांवर पैसे जमा करून नंतर लगेच पैसे त्यांच्या अकाउंटवरून किंवा एजंट मार्फत परत घेतल्याचे समोर आले आहे. यात तीस ते चाळीस तरुणांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात निलंबित कर्मचारी भुई आणि चव्हाण कुटुंबासह फरार असल्याची माहिती मिळत आहे. अमोल यांच्या मालमत्तेवर महसूल विभागाने टाच आणून बोजा लादल्याची माहिती मिळाली. सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई अनुदान मंजूर होते. त्यांपैकी पात्र नसलेले व ज्यांच्या नावावर शेती नसलेल्या लोकांच्या खात्यावर हे अनुदान जमा केले गेले होते. वरील दोन्हीही संशयितांनी जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या दरम्यान पंचनाम्यांच्या अभिलेखात खोटे आणि बनावट सरकारी दस्तऐवज तयार करून सरकारी कर्मचारी व लोकप्रतिनिधींच्या बनावट सही सह दस्तऐवज बनवले. तसेच तहसीलदारांचे लॉग इन I D व पासवर्डचा गैरवापर करून आर्थिक लाभासाठी संगणकाचा वापर देखील केला. तर या प्रकरणी Pachora तहसीलदार विजय बनसोडे यांनी सांगितले की ज्यांच्या खात्यावर पैसे जमा केले गेले आहेत त्यांची बँक खाती बंद करण्यात आली आहेत. तसेच त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नोटिसा प्राप्त झालेल्या तरुणांनी तात्काळ खात्यावर जमा रक्कम शासनास परत करावी, अन्यथा त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यांनी संबंधित एजंट आणि आरोपींकडून रक्कम परत घेतली असेल तर त्याचे पुरावे सादर करून लेखी खुलासे द्यावे लागणार आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.